नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण पाहत आहोत की प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या छोट्याशा नातवासाठी एक कार भेट दिलेली आहे आणि ती कार आहे Tesla car. आता Tesla car ही विदेशी कंपनीची आहे आणि अतिशय महागडी कार आहे, तसेच ती इलेक्ट्रिक आहे आणि वेगवेगळ्या मॉडेलमध्ये आपल्याकडे Tesla car उपलब्ध आहेत की त्या फक्त धनाढ्य लोकच घेऊ शकतात. आता प्रश्न असा उरतो की त्यांनी Tesla car नातवांसाठी का गिफ्ट केली? तर नातवांसाठी आपल्याकडे गिफ्ट करतात आजोबा, पण काय करतात, खेळण्यातली कार गिफ्ट करतात. म्हणजे 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये ज्याची किंमत असते. 100 रुपयाची सुद्धा कोणी कार नातवाला गिफ्ट करत नाही आपल्याकडे, कारण ती खेळण्यातली असते आणि छोट्या छोट्या कार असतात त्या त्या घेतात. अलीकडे थोडे मोठे मॉडेल निघत आहेत खेळण्यातल्या कारीचे. पण हे असे आजोबा आहेत प्रताप सरनाईक. आजोबाही म्हणजे आगळे वेगळे, नातूही आगळा वेगळा. कसं गिफ्ट नातवाला दिलं आणि तो नातू किती भाग्यवान असेल ज्याला 4 वर्षाच्या वयोगटामध्ये अगदी 70 लाखाची, तब्बल 70 लाखाची गाडी शाळेत जायला मिळते आणि तीही सेपरेट स्वतःसाठी, त्यासाठी सेपरेट ड्रायव्हर लागणार ते आणि सेपरेट गाडी आणि रस्ते कोणते वगैरे. आता इतके हौसी आजोबा या महाराष्ट्रामध्ये कोणत्या नातवाला नको असतील? प्रत्येक नातवाची अपेक्षा असेल नाही का असे हौसी आजोबा आम्हाला मिळावेत म्हणून, की आमचे आजोबा. आणि काय वाटत असेल की बाकीच्या नातवांना, आम्ही आमच्या आजोबांना जेव्हा आमचे आजोबा बाजारच्या दिवशी बाजारात जातात किंवा एखाद्या यात्रेला जातात तेव्हा आम्ही आमच्या आजोबांनासुद्धा मला गाडी आणा खेळायला म्हणतो, पण आमचे आजोबा मात्र आम्हाला 30-40 रुपयाची खेळण्यातली कार आणतात. पण इथे हे आगळे वेगळे आजोबा प्रताप सरनाईक यांचा केवढा मोठा हा प्रताप की त्यांनी आपल्या नातवासाठी तब्बल एवढी महागडी आणि तीही विदेशी कार खरेदी केली. आणि तसंही त्यांनी म्हणजे प्रसारमाध्यमांसमोर म्हणले की एक अशी कार खरेदी करणं फार मोठी गोष्ट नाही आहे. म्हणजे बघा, ह्या आमदार खासदार लोकांसाठी अशा महागड्या कार खरेदी करणं, तेही छोट्या छोट्या नातवांसाठी खरेदी करणं फार मोठी गोष्ट नाही. म्हणजे नातवाला शाळेत जायला जर 70 लाखाची गाडी खरेदी करतात, मग यांच्याकडे पूर्वी एकही गाडी नव्हती का नातवाला शाळेत सोडण्यासाठी? आपल्याकडे पण मुलं बाळं नातू आपल्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये आहेत, आपले पण नातू मुलं बाळं शाळेत जाता म्हणत, मग आपल्या सगळ्यांचे आपण गाडींमध्ये सोडतो का, फोर व्हीलरमध्ये शाळेमध्ये सोडतो का? अगदी आपल्या घरातली बाळाची स्वतःची आई स्वतःच्या आईच्या बोटाला धरून शाळेमध्ये नेऊन सोडते आणि परत आणायला जाते घरचे कामं उरकून. मग यांच्या नातवांसाठी हा फॉर्म्युला लागू होत नाही का पुढाऱ्यांच्या? का राजकीय क्षेत्रात गेलं म्हणजे वाटेल तेवढं गोळा करायचं आणि त्याच्यावर हौस मजा करायची? पण त्यांनी अतिशय सुंदर सुंदर विधानं केलेत ती कार खरेदी करण्यामागे, ते फार महत्त्वाचे आहेत. प्रताप सरनाईकांचं विधान बघा किती सुंदर आहे.
की प्रताप सरनाईक म्हणतात की ही कार खरेदी करण्यामागे, म्हणजे tesla कार खरेदी करण्यामागे त्यांचा अतिशय चांगला उद्देश आहे. कोणता उद्देश म्हणाल तर त्यांना पर्यावरणाचा संदेश द्यायचा आहे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी tesla car खरेदी करणं अतिशय चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांनी पर्यावरणाचा संदेश हा ऐकावा आणि त्यासाठी tesla car खरेदी करावे. अर्थात त्यांचं म्हणणं की जे ह्या कार खरेदी करू शकतात अशा धनाढ्य लोकांसाठी त्यांचा संदेश आहे. पर्यावरण तर सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे, जे गरिबांसाठी आणि धनाढ्य, श्रीमंत, मध्यम सर्व वर्गांसाठीच पर्यावरण महत्त्वाचे आहे. पर्यावरणाशिवाय कोणताच माणूस जगू शकत नाही. अहो पण प्रताप सरनाईक पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी टेस्लासारखी महागडी कारच कशाला घ्यावं लागते? पर्यावरणाचा संदेशच द्यायचा आहे ना, आणि तोही पुढच्या पिढीला संदेश द्यायचा आहे. म्हणजे नातवाला पण संदेश दिलाय त्यांनी की बघा ही कार पर्यावरणपूरक आहे आणि मला पर्यावरणाचा फार प्रेम आहे, पर्यावरणावरती माझा खूप जीव आहे, पर्यावरणाशी माझी खूप मैत्री आहे, मी निसर्ग मित्र आहे, वृक्ष संवर्धन करणारा मी आहे आणि माझं आणि पर्यावरणाचं नातं हे जन्मोजन्मीचं आहे, हे नातवाला सांगतायत प्रताप सरनाईक हे आजोबा. तर त्यामुळे पर्यावरण संतुलन राखणं हे माणसाचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून मी तुला ही tesla कार गिफ्ट केलेली आहे. पण आजोबा, पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी नातवाला सायकल द्यायची असते, 70 लाखाची गाडी नसते द्यायची. कारण सायकल जर दिली असती तर संपूर्ण विश्वाला पर्यावरणाचा संदेश गेला असता, नाही का? आणि त्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर नातवाला सायकलवरती आजोबा जर सोडायला गेले असते किंवा आजोबांनी सुद्धा सायकल सवारी करण्याचा प्रयत्न केला असता आणि नातवाला सोडायला प्रताप सरनाईक नावाचे आजोबा सायकल घेऊन गेले असते, सायकलवर सोडायला गेले असते, तर हा अधिक पर्यावरणाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचला असता, जागतिक संदेश झाला असता, हा पर्यावरणाचा जागतिक संदेश झाला असता. आणि असे पर्यावरण प्रेमी असतात, पर्यावरण प्रेमी हे नसतात. एकीकडे तुमचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सांगतात की आत्मनिर्भरचा घोषणा करतात, आत्मनिर्भरचा नारा देतात, भारत आत्मनिर्भर बन रहा है, आता सगळ्यांना आत्मनिर्भर बनायचं आहे. आणि आत्मनिर्भरमध्ये हे विदेशी कार खरेदी करणं कुठून आलं? आत्मनिर्भर म्हणल्यावर तर इथे स्वतः तयार केलेली वस्तू स्वतः वापरणे त्याला आत्मनिर्भर म्हणतात, किंवा आपल्या गावामध्ये तयार झालेली वस्तू आपणच वापरणे, खरेदी करणे आणि तिचा वापर करणे याला आत्मनिर्भर म्हणतात. पण आत्मनिर्भरचा नारा द्यायचा आणि महागड्या विदेशी वस्तू खरेदी करायच्या आणि त्या कंपन्यांना खुश करायचं किंवा की इथल्या आमदारांनी, इथल्या खासदारांनी, इथल्या पुढाऱ्यांनी आमच्या कंपन्याचे कार खरेदी करण्यासाठी काय जाहिराती लावल्यात किंवा काय पराक्रम गाजवलेत, मग तुम्हाला आमदार म्हणायचं का विदेशी कंपन्यांचे जाहिरातदार म्हणायचं?
हाही प्रश्न आता आहेच जनमानसासमोर, कारण की आता तुमचं झालंय असं की नारा देता गाई पाळा, कोणाला? जनतेला. नारा देता गाई पाळा, स्वतः मात्र कुत्रे पाळता. नारा देता आत्मनिर्भर बना, स्वदेशी वस्तू वापरा, स्वतः मात्र पहिला नंबर विदेशी वस्तू खरेदी करण्यासाठी. नारा देता सरकारी शाळेत मुलं शिकवा, पण स्वतःचे मुलं मात्र पहिले विदेशी शाळेत असतात, स्वतःचे मुलं पहिले खाजगी शाळेत असतात, स्वतःचे मुलं पहिले इंग्रजी ब्रिटिशी शाळेत असतात आणि परदेशात जाऊन शिकवता. तुमचे नारे एकीकडे असतात आणि तुमच्या कामगिरी एकीकडे असतात. एवढा पैसा आणता कुठून याचा विचार केला का कधी? जर नातवासाठी तुम्ही 70 लाखाची गाडी खरेदी करता, एवढी तुम्हाला हौस वाटते, पण तुम्ही या महाराष्ट्रातले त्याच वयाचे 4-4, 5-5 वर्षाचे जे मुलं आहेत ते तुम्हाला तुमच्या नातवाच्या ठिकाणी दिसले नाहीत का? ते मुलं गोर गरीब सामान्य जनतेचे ज्या जिल्हा परिषदांच्या शाळामध्ये शिकत आहेत त्या इमारती तर तुम्ही ठेवल्या नाहीत जाग्यावरती, पार त्यांचे पत्रेसुद्धा विकून खायला मागे पुढे पाहिलं नाही. काही शाळांना दारं नाहीत, काही शाळांवर छत नाही, काहींवरचे पत्रे गळत आहेत, मुलं भर पावसात भिजत आहेत वर्गामध्ये, काहींना बाकडे नाहीत बसायला, काहींच्या वर्गासमोर शाळेसमोर गटाराच्या गटारं साचलेली आहेत, पिण्याच्या पाण्याच्या सोयी नाहीत. एवढ्या ह्या सोयीसुविधा तर जाऊ द्या, परंतु ज्या शाळा 8वीपर्यंत आल्या होत्या सरकारी शाळा, त्या सगळ्या तुकड्या तुम्ही मोडून खाल्ल्या आणि दुसरी आणि चौथीपर्यंत शाळा आणल्या. ज्या शाळेमध्ये 10-10 शिक्षक असायचे पूर्वी, तिथे तुम्ही एक शिक्षकी आणि बहुशिक्षकी शाळा घोषित केल्या आणि तिथे एक एक मास्तर आणि एक एक शिक्षक ठेवलाय तिथं शिकवायला आणि त्याला नको नको ते कामं सांगायलेत करायला. म्हणजे हे नातू नाहीत का तिथं शिकायलेले? भलेही तुमचे नसतील रक्ताने, पण कुणाचे ना कुणाचे तर ते नातू आहेत, कुणाचे ना कुणाचे बाळं आहेत ते. आणि काहींना त्या शिक्षण, काही जर मध्यम वर्गातले किंवा थोडेसे श्रीमंत असतील गावातले लोक, तर त्यांना वाटतं की इथे शिक्षणाची सोयच नाही, दुसरीच्या नंतर मुलांना कुठं शिकायचं, हा प्रश्न गावागावामध्ये निर्माण झाला आहे. तर एखाद्या दुसऱ्या गावाला शाळा बघतात, तिथे नेऊन टाकतात. एखादी स्वस्तामध्ये शाळा असेल तर, तशा तर तुम्ही महागड्याच करून ठेवल्यात आता शाळा सगळ्या, पण असतील स्वस्तामध्ये तर लेकरांना जायला, ह्या नातवांना मुलाबाळांना जायला कुठल्याही शाळेमध्ये रस्ता नाही. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, हा प्रश्न आहे. कोडा अजून कुणाला सुटलं नाही आणि हे कोडं सोडवण्यासाठी सुद्धा तुमच्यातला कोणी पुढे येत नाही. कित्येक वेळा लेकरांच्या सायकली खड्ड्यात पडतात, लेकरू सापडणार सुद्धा नाही असं त्या खड्ड्यात पाणी साचलेलं असतं. कित्येक वेळा लेकरं ते गुडघे फुटणं, डोके फुटणं तर लेकरांचं रोजच असतं. एवढे खड्डे चिखलातून पाण्यातून तुडवत लेकरांना जावं लागतं. एवढंच नाही, पुरातून सुद्धा जावं लागतं. कित्येक वेळा लेकरं त्या पुरात वाहिलेले आहेत, गावकऱ्यांनी उड्या मारू मारू काढलेले आहेत. सत्य घटना आहेत या. म्हणजे तुमच्या लेकरांना, नातवांना जाण्यासाठी एकीकडे 70 लाखाची गाडी आणि एकीकडे शिक्षणासाठी 70 रुपये फीससुद्धा इथला माणूस भरू शकत नाही. ही विषमता, ही परिस्थिती आणि ही अवस्था निर्माण कोणामुळे झाली असेल तर तुमच्या राजकीय पुढाऱ्यांमुळे झालेली आहे. तुम्ही थोडासुद्धा विचार करत नाहीत की आज जनसामान्य माणूस किती हवालदिल झालेला आहे, त्याच्या मुलाबाळांच्या लेकरांची जी परिस्थिती आहे आज किती भयानक निर्माण झालेली आहे. त्यांना शिक्षणाची सोय नाही आणि एकीकडे तुम्हाला शाळेत जाण्याची सोय कशी करायची ह्याची तुमची कामगिरी आहे. तुम्हाला लोकांनी प्रतिनिधी म्हणून तिथे पाठवलेलं आहे की तुम्ही लोकांचं समान स्थितीत काम करावं, शिक्षणाचा हक्क सगळ्यांना समान मिळावा. एकीकडे म्हणता आम्ही संविधानावर राज्यकारभार करतो देशाचा, संविधानामध्ये असं सांगितलंय का कुठे एवढी विषमता करायला? शिक्षणाचा हक्क समान, जगण्याचा हक्क समान, खाण्यापिण्याचा हक्क समान, वेशभूषेचा हक्क समान, ह्या समान गोष्टी तर काहीच नाही. तुमच्या मुलांचे, तुमच्या नातवांचे युनिफॉर्म बघा आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरातल्या मुलाबाळांचे युनिफॉर्म बघा, त्यांना युनिफॉर्म द्यावं लागतात. अनेक कुटुंबातील पालकांची नाही परिस्थिती की आपल्या मुलांना 15 ऑगस्ट आलाय, 26 जानेवारी आलाय, नवीन गणवेश घेऊन द्यावा, नाही परिस्थिती. अनेक कुटुंबातील मुला मुलींना गणवेशसुद्धा कोणीतरी घेऊन द्यावे लागतात. शालेय शिक्षण साहित्यसुद्धा अनेक पालक घेऊ शकत नाहीत. ही परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली असताना तुम्ही नातवांसाठी एवढे मोठे गिफ्ट घेऊच कसे शकता? तुमच्याकडे अनेक शाळा असतील, भलेही तुमचं पर्यावरण प्रेम खूप उतू जात असेल तर बैलगाडीत पण तुम्ही नातवाला सोडू शकत होते ना. बैलगाडी तर ही सगळ्यात जास्त आणि जवळचा पर्यावरणातला घटक आहे. मग बैलगाडीमध्ये मस्त फेटा घातलेला आजोबा, धोतर घातलेला आजोबा पुढे बसलेला आहे बैलगाडीमध्ये आणि आपल्या नातवाला मांडीवरती घेतलेला आहे आणि रोज शाळेत सोडतो आहे. हा तर संदेश अतिशय लोकप्रिय झाला असता पर्यावरणाच्या संदर्भात. तुम्ही शिकवता कुणाला पर्यावरण? तुम्ही आमदार नाही आहेत, तुम्ही विदेशी कंपन्यांचे जाहिरातदार आहेत.
तुम्हाला विदेशी कंपन्या खुश करायच्या आणि आत्मनिर्भरतेचे नारा देता. अंगावर इकडे खादीचे नारे द्यायचे आणि अंगावर विदेशी करोडोचे जॅकेट घालायचे. अशाने भारत आत्मनिर्भर बनत नाही. भारताला पूर्णपणे तुम्ही गुलाम बनवून ठेवले, गुलाम. आणि काय रस्ते, Tesla car कोणत्या रस्त्याहून धावत नेणार आहेत तुम्ही? खड्ड्यांमधून. तुम्हाला फक्त कंपन्यांनाच फुगवायचे, मोठं करायचे. तुमच्या डोळ्यासमोर काही नाही. हा स्वावलंबी भारत, स्वदेशी वस्तू वगैरे काहीच नाही. स्वदेशी वस्तू, आत्मनिर्भर भारत आणि स्वावलंबी भारत हे जर तुमचे ध्येय असते तर तुम्ही स्वदेशी वस्तूंचं उत्पादन केलं असतं आणि स्वतः स्वदेशी वस्तू वापरल्या असत्या. उत्पादन केलं असतं याचा अर्थ तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये स्वदेशी वस्तूंचं उत्पादन उभं केलं असतं आणि स्वतः ते खरेदी केलं असतं आणि विक्रीची जबाबदारीसुद्धा गावागावामध्ये जाऊन तुम्ही स्वतः घेतली असती. पण ह्यांची जबाबदारी कसे उचलता तुम्ही विदेशी कंपन्यांची? पटकन खरेदी करता. एखादी विदेशी वस्तू मार्केटमध्ये आली की पटकन उडी घेता आणि खरेदी करता, म्हणजे संदेश देता. अनेक धनाढ्य लोकांनी ह्या Tesla car खरेदी करण्यासाठी तुम्ही संदेश दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की जे पालक घेऊ शकतात अशा गाड्या त्यांनी घेतल्या पाहिजे. म्हणजे दिलीच ना जाहिरात विदेशी कंपन्यांची. तसे तुम्ही एखाद्या शेतकऱ्याच्या मालाची नाही जाहिरात दिली. शेतकऱ्यांचा आता समजा उदाहरणार्थ सोयाबीन मार्केटमध्ये आले, मूग मार्केटमध्ये आलेत, उडीद मार्केटमध्ये आलेत, गहू मार्केटमध्ये आले, तर तुम्ही अशा वेळेस नाही मार्केटमध्ये जात आणि पटकन एखाद्या म्हणजे शेतकरी सांगेल व तुम्ही विचारला हा गहू काय भाव आहे, तर शेतकरी म्हणाला हा गहू अतिशय पौष्टिक आहे आणि हा 9,000 रुपये क्विंटल आहे, तर पटकन तुम्ही नाही घेणार 20-30 क्विंटल असा विकत की हा या शेतकऱ्यांनी घामाने पिकवला आहे आणि हा अतिशय पौष्टिक आहे आणि हा जे लोक घेऊ शकतात इतक्या महागाचा गहू त्यांनी घेतला पाहिजे आणि मला अतिशय चांगला संदेश द्यायचा आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात, म्हणून तुम्ही असं नाही खरेदी करत ना पटकन. म्हणजे आत्मनिर्भरतेची घोषणा देऊ शकता, पण असं आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी तुम्ही एखाद्या शेतमालाची अशी जाहिरात नाही करू शकत, घेऊ शकत नाही, त्यांना हातभार लावू शकत नाही एखाद्या शेतकऱ्यांनी कोणतीही वस्तू बनवली तर. पण विदेशी कंपन्यांनी एखादी वस्तू बनवली तर पटकन उडी घेता आणि पटकन खरेदी करता आणि करोडो करोडो जनतेला तो संदेश देता आणि जाहिरात करता की अनेकांनी ह्या घेतल्या पाहिजे आणि का घेतल्या पाहिजे, तर मग पर्यावरणाचा संदेश यातून जातो, पर्यावरणाशी आपलं नातं जोडता. पण हा पैसा कुठून आला आणि पर्यावरणाचं ते कसं मॉडेल तुम्ही समोर केलं? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुमच्यासारख्या या सगळ्या चालाखीचे उत्तर देतात की धनासाठी राखणदार ठेवला तोच धनाचा मालक बनला.
खरं तर तुम्हा पुढाऱ्यांना आम्ही आमच्या तिजोरीचा राखणदार म्हणून तिथे ठेवलेला आहे, पण तुम्ही मालक म्हणून त्या तिजोरीचा वापर करत आहेत आणि मर्यादेच्या पलीकडे वापर करत आहेत आणि मग त्या तिजोरीतून नको नको ती स्वतःची हौस पुरवत आहेत. केवळ स्वतःचीच नाही तर हा पैसा पूर्णच्या पूर्ण विदेशी कंपन्यांच्या घशात जात आहे. हा भारतीयांच्या घामातला कष्टातला पैसा तुमच्या हौस मजेसाठी विदेशी कंपन्यांना देत आहेत आणि इकडे मात्र तुम्ही स्वदेशीचा नारा आणि आत्मनिर्भरतेचा नारा गोरगरीब लोकांना देत आहेत. मग हा विचार कुठेतरी तुम्ही स्वतः केला पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याकडून तुम्ही खरंच 70 लाखामध्ये बैलगाडी विकत घ्यायला पाहिजे होती आणि त्या बैलगाडीमध्ये आपल्या नातवाला सोडायला पाहिजे होतं आणि मग म्हणायला पाहिजे होते की आम्ही पर्यावरणाचा संदेश दिला. म्हणजे मग कमीत कमी इकडं किती मोठे शेतकऱ्यांच्या हाताला हातभार लागला असता. ती बैलगाडी तयार करणाऱ्या, सुतारकाम करणाऱ्या बांधवांच्या हाताला हातभार लागला असता. पण असा संदेश तुम्ही दिला नाही. लोकांना फक्त मूर्ख बनवायचं आणि विदेशी कंपन्यांचा कसा फायदा करायचा, त्यांना कसं त्यांचं पोट भरायचं विदेशी कंपन्यांचं, ह्या पद्धतीने तुमची कार्यपद्धती चालू आहे. आणि हा पैसा जर तुम्ही वापरत असाल तर पूर्णपणे जनतेच्या घामाचा आणि कष्टाचा वापरत आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये खरंच तुम्हाला पर्यावरणाचा संदेश द्यायचा असेल तर आमदार म्हणून तुम्ही येथील एखाद्या शेतकऱ्याकडून बैलजोडी आणि एक बैलगाडी 70 लाखामध्ये विकत घेऊन दाखवा आणि मग आपल्या नातवाला शाळेमध्ये त्या बैलगाडीमध्ये सोडवा दररोज आणि मग लोकांना सांगा की मी पर्यावरणाचा संदेश देत आहे. आणि मग सांगा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, संत तुकाराम महाराज असं म्हणले होते आणि मी साधू संतांच्या विचारावर चालतो आणि म्हणून मी ही बैलगाडी खरेदी करून माझ्या नातवाला बैलगाडीमध्ये रोज शाळेमध्ये सोडत आहे. तरच पर्यावरणाचा संदेश देऊ शकतो माणूस. म्हणून यानंतर तरी किमान भारतीय जनतेला इतकं मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत जाऊ नका. विदेशी कंपन्यांना तुम्ही जी हातमिळवणी करता आणि त्या हातमिळवणीचा उद्देश तुम्ही लपून ठेवता, झाकून ठेवता आणि लोकांना मूर्खतेचे संदेश देता. आणि हे सगळे तुमचे जे उद्देश आहेत ना चालाखीपणाचे, ते सगळ्या लोकांना ओळखू येत आहेत. पण तुम्हाला असं वाटत आहे की मांजर दूध पिते डोळे लावून स्वतःचे, पण तिला वाटतं की लोकांनी सगळ्या डोळेच लावलेत, पण लोक उघड्या डोळ्यांनी सगळं बघत आहेत. तुम्ही लोकांना कसं मूर्ख बनवत आहे? आणि हे सगळं तुमच्या कार्यपद्धतीतून, पुढाऱ्यांच्या, सर्वपक्षीय पुढाऱ्यांच्या कार्यपद्धतीतून लोकांना दिसून येत आहे. येथील जनता इतकीही मूर्ख नाही जितकी तुम्ही समजता किंवा जितके तुम्ही मूर्ख आहेत तेवढी मूर्ख तर इथली जनता नाहीच. म्हणून जनतेला तुमचे चालाखी चतुरपणे सगळे ओळखायला येत आहेत आणि म्हणून तुमचा चालाखीपणा तुमच्याच खिशात, तुमच्या दरवाजाच्या आत ठेवा, एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय भारत.